एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याची बायको, मुलगा आणि तो राहत होता. आता त्याच्यासोबत त्याची एक गाय आणि वासरूसुद्धा त्याच्या घरी होतं. गाय भरपूर असं दूध देत नव्हती, पण त्याचा परिवार म्हणजे त्या गाईच्या दुधावरती गुजारा करू शकेल एवढं दूध मात्र गाय देत होती. हा गायीला चारा पण कमी टाकायचा शेतकरी, भरपूर चारा द्यायचा नाही, म्हणून त्याच्यामुळे गाय दूध कमी देत होती आणि तेवढं दूध तिच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या घरच्या परिवाराला पुरत होतं आणि वासराला दूध पुरत होतं, एवढंच दूध गाय देत होती. मग तो तिला टेकडीवरती चरायला घेऊन जायचा. गवत खाण्यासाठी तो गायीला रोज टेकडीवर चरायला घेऊन जायचा आणि नंतर गाय चारा खाऊन झाल्यानंतर ती पाणी प्यायला नदीवर जायची. असं बरेच दिवस चाललं. शेतकऱ्याच्या मनात आलं की आपण गाईच्या दुधापासून मिठाईचा व्यवसाय सुरू करायचा, पण गाय तर दूध देत नाही, मग व्यवसाय कसा सुरू करणार? म्हणून तो थोडा शांत बसला. मग गाय रोज असाच क्रम चालू होता की गाय टेकडीवर गवत खायला जायची आणि त्याच्यानंतर ती नदीवर पाणी प्यायला जायची. मग एक दिवस असं झालं की जेव्हा गाय टेकडीवर चारा खाण्यासाठी गेली आणि त्यानंतर चारा खाऊन झाल्यानंतर ती पाणी प्यायला गेली. पाणी प्यायला गेल्यानंतर तिला पाण्यामध्ये वाहून येत असताना एक गाईचं वासरू दिसलं. ते वासरू त्या गाईजवळ आलं आणि मग गाईने तिला विचारलं की का रे बाळा, तू एकटा या जंगलात कसा काय? तुझी आई कुठे आहे? तू एकटा इकडे जंगलामध्ये काय करतोस? तुला हिंसक प्राणी वगैरे खाऊन घेतील ना, मग तुझी आई कुठे आहे? तू तुझ्या आईपासून कसा काय तू दूर आलास? तर मग तो वासरू सांगायला लागतं की माझी आई तर बोलत होती की तू जंगलामध्ये चारा खायला जाऊ नको म्हणून, पण मी ऐकलं नाही आणि मी माझ्या आईसोबत आलो आणि पाय घसरून पडलो आणि वाहून मी इथपर्यंत आलो. मग ती गाय बोलली ठीक आहे. मग ती गाय बोलली की आता तू इथं म्हणजे सुरक्षित नाही आहे जंगलामध्ये, मी तुला एका ठिकाणी घेऊन जाते, त्या ठिकाणी तू त्या जागेवरती तू राहा, म्हणजे तुला कुठलाही प्राणी तुला त्रास देणार नाही किंवा तुला मारून खाणार नाही. मग ती वासराला घेऊन एका मोठ्या टेकडीजवळ आली आणि त्या टेकडीच्या आतमध्ये तिने त्या वासराला ठेवून दिलं आणि बोलली की बाळा, तू इथं राहा, मी तुझ्या आईला शोधते आणि जोपर्यंत तुझी आई मिळत नाही तोपर्यंत मी तुला येऊन इथे दूध वगैरे पाजून जात जाईल. तर मग तो वासरू तिथं राहायला लागतो. आता तिचा हा रोजचा नियम झाला, मग गवत खाण्यासाठी टेकडीवर यायची आणि मग नंतर टेकडीवर आल्यानंतर त्या वासराला ती दूध पाजायची आणि नंतर पाणी प्यायला जायची आणि मग ती घरी जायची. तो शेतकरी तिला रोज टेकडीवर घेऊन यायचा. पण ती घरी आल्यानंतर दूध खूप कमी द्यायला लागली. शेतकरी विचार करायला लागला की मी तर रोज गाईला बरोबर चारा खायला घेऊन जातो टेकडीवरती, त्याच्यानंतर ती पाणी पिते आणि मग घरी आल्यानंतर तिने भरपूर दूध द्यायला पाहिजे. त्याने विचार केला की कोणी हिचं दूध तर काढून घेत नसेल ना चोरून वगैरे टेकडीवरती.
तर मग त्या दुधामधून त्या वासराचं पण, तिच्या जो छोटंसं वासरू होतं ना, त्याचं पण पोट भरत नव्हतं. मग ते वासरू असंच विचारतं आईला की आई, तू तर रोज मला दूध बरोबर द्यायची प्यायलास, मग आता तर माझं पोट पण भरलं नाही, मग तू मला आज दूध का कमी दिलंस? ते गाय वासराला बोलते की बाळा, आज मला एक वासरू सापडलं, त्याची आई त्याच्याजवळ नाही आहे, तर मी त्याला आज माझं दूध दिलं, उद्यापासून तुला मी दूध बरोबर देणार. वासरू बोललं ठीक आहे. तर मग शेतकरी असा विचार करत होता की दूध जाते तर जाते कुठे, गाय तर भरपूर चारा खाते आणि दूध तर तिने भरपूर द्यायला पाहिजे, ती रोजच्यापेक्षा दूध कमी द्यायला लागली. मग शेतकरी तिच्या मागे मागे गेला. एक दिवस शेतकरी तिच्या मागे मागे गेला आणि बघूया की गाईचं दूध कोणी काढते का. तर मग त्यांनी बघितलं की गाय चारा पोटभर खाते आणि चारा खाऊन झाल्यानंतर ती त्या वासराला, म्हणजे जे सापडलं होतं नदीमध्ये, त्या वासराला ते दूध प्यायला देते. त्याला राग येतो शेतकऱ्याला की ही चारा खायला बरोबर येते आणि मलाही धोका देते आणि माझ्या लपून हे पिल्लाला, वासराला, दुसऱ्याच्या वासराला दूध पाजते, म्हणून त्याला खूप राग येतो. आणि तो काय करतो की एक मोठं गायला मारायला लाकूड उचलणार, म्हणजेच दुर्गा माता प्रगट होते. दुर्गा माता प्रगट झाल्यानंतर ती शेतकऱ्याला म्हणते की तू हे काय करतो आहेस? ती अरे त्या पिल्लाला ती दूध पाजते, तुझी गाय एक चांगलं कार्य करते, तू तिला का मारतोस? तू तिला चांगल्या कामाची शिक्षा देणार आहेस का? तू तिला का बरं मारतोस? तिची चूक का आहे? फक्त तीच ना की त्या पिल्लाच्या, म्हणजे त्या पिल्लाला आई नाही आहे आणि ती अनाथ पिल्लाचा सांभाळ करते, त्याला आपलं दूध पाजते, हीच तिची चांगली चूक आहे, तर तिची तिला एवढी मोठी तू शिक्षा देणार आहेस का? दुर्गा माता त्याला अशी म्हणते. तर तो म्हणते मला मिठाईचा व्यवसाय सुरू करायचा आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि ही गाय मला भरपूर दूध देत नाही आहे. अरे तू तिला बरोबर चारा खाऊ घालत नाहीस आणि त्या पिल्लाला पण तू चारा देणार नव्हतास, म्हणून ते त्याला घरी घेऊन आली नाही, म्हणून ती रोज इथं त्या पिल्लाला आपलं दूध पाजते. तर ठीक आहे, देवी माता बोलली की मी तुला पैसे देतो, मी तुला धन देतो की तू त्या धनामधून, त्या पैशामधून तू तुझा व्यवसाय सुरू कर, पण या गाईला आणि या वासराला तू तुझ्या घरी ने आणि तिला व्यवस्थित चारा पाणी दे. तो बोलला ठीक आहे. त्याची चूक त्याच्या लक्षात आली आणि तो त्या पिल्लाला आणि वासराला घेऊन घरी गेला. ती गाय, पिल्लू आणि ते तिचं ते वासरू हे सगळेजण आनंदात राहायला लागले. मग शेतकऱ्यांनी मिठाईचा व्यवसाय सुरू केला. मिठाईचा व्यवसाय सुरू केल्यानंतर त्यांनी अशाच म्हणजे एक गाईसाठी एक मस्त कोठा बांधला आणि त्याच्यामध्ये गाईला, ज्या अनाथ गायी आहेत, म्हणजे ज्या रस्त्यावरती फिरतायत, त्यांना पण तो घेऊन येऊन तिथं ठेवू लागला. एक खूप म्हणजे दोन गायी होत्या, त्याच्यानंतर चार गायी झाल्या, त्याच्यानंतर त्याच्याकडे भरपूर गायी झाल्या आणि खूप मोठा असा व्यवसाय सुरू केला त्यांनी मिठाईचा. व्यवसाय सुरू केल्यानंतर तो फक्त तेवढेच पैसे घ्यायचे, म्हणजे त्याचा थोडासा नफा आणि पैसे, बाकीचा नफा तो इतरांना पण द्यायचा. म्हणजे तो एक चांगलं कार्य. चमत्कार असा झाला की त्या गायीमध्ये त्या वासराची आईसुद्धा होती. मग त्या वासराला तिच्या म्हणजे त्याच्या आईला बघून खूप आनंद झाला आणि त्या गाईला पण खूप आनंद झाला की माझं वासरू, माझं पिल्लू, माझं बाळ मला सापडलं आहे. तर हे पाहून ते वासरू खूप उड्या मारत होतं आणि ते गाय पण खूप खुश झाली वासराला बघून. हे पाहून जी गाय होती, जिने सांभाळ केला वासराचा, ती पण खुश झाली आणि शेतकरी पण खूप खुश झाला. तर याचा अर्थ असा होतो की आपण जर कोणाचं चांगलं केलं तर परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला देतो आणि आपण जर कोणाचं वाईट केलं तर आपले कर्म आपल्याला कधीही सोडत नाहीत. म्हणजे म्हणतात ना, कर्म हा सतत पाठलाग करत असतो. तुम्ही हा जन्म घ्या किंवा कुठलाही जन्म घ्या, कर्म कधी सोडत नाही. आपण कधी कधी आपलं असं बोलतो की आपल्यासोबत वाईट झालं तर बघा ना, परमेश्वराने कुठल्या कर्माची मला शिक्षा दिली. म्हणून कर्म हे कधीही चांगले असावेत. आपण कोणाला देऊ शकत नाही तर आपण कोणाचं घेऊसुद्धा नाही आणि जर आपण कोणाला चांगले शब्द गोड बोलू शकत नाही तर आपण कोणाचा अपमानसुद्धा करू नाही. तर आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल. काही चुकलं तर क्षमा करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. अशाच कथेसाठी, कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.